आज गेल्या अनेक वर्षापासून हे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार दिव्यांगांना खूप फसवणूक करत आहे. गेल्या 9 ऑगस्टला संभाजीनगर इथं मोठं भव्य दिव्य असं आंदोलन झालं आहे. त्या आंदोलनातसुद्धा सरकारनं सांगितलं का एक महिन्यामध्ये आम्ही तुमचे निर्णय मान्य करू, पण एक महिना होऊन गेला तरीही निर्णय मान्य केले नाही. शेवट बच्चू भाऊंनी सांगितलं की आपल्याला 25 तारखेला मंत्रालयामध्ये शिरायचे. सकाळी 7 वाजेपासनं तर रात्री 11 वाजेपर्यंत 5 तास आम्ही पावसात भिजत होतो सर्व दिव्यांग बांधव, तरी सरकारने दखल घेतली नाही. मग मुख्यमंत्री साहेबांनी अब्दुल सत्तारांना पाठवलं का तो माझ्या वतीनं तुम्ही जा. अब्दुल सत्तारांनी सांगितलं का तर 1 तारखेला मी लगेच तुमचा बच्चू भाऊ तुमचा विषय लगेच मार्गी लावतो. 1 तारीखही गेली, 2 तारीखही गेली, 3 गेली, आज 4 तारीख असूनसुद्धा आत्तापर्यंत काहीच केलं नाही. या सरकारनं दिव्यांगांना पूर्ण असं जसं आपण म्हणतो ना का एक दगड फेकल्यानंतर 2 तुकडे होते तसंच करून टाकलं. इतके दिव्यांगांना पिळून पिळून रंजीस केलं आहे, पण आत्तापर्यंत काही 6,000 पेन्शन केली नाही, आरक्षण दिलं नाही. आरक्षणाचा विषय अजितदादांना विचारल्याबद्दल अजितदादांनी डायरेक्ट सांगितलं की आम्ही खुरपायला जाऊ का? आता तुम्हाला खुरपायला नाही, तुम्हाला आम्ही सर्व दिव्यांग बांधव आणि प्रहार जनशक्ती पक्ष हा खुरपायलाच पाठवणार आणि जो पुढचा मुख्यमंत्री बसल हा बच्चू भाऊच बसल, असं मी सर्व दिव्यांगांच्या बांधवांच्या वतीनं मी सांगतोय.
अपना भिडो, अपना भिडो, या सरकारचं करायचं काय?
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.